जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचा मेळावा केला जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्ताने जी काही अफवा व चर्चा महाराष्ट्रामध्ये पक्षांतर्गत मतभिन्नता किंबहुना समज गैरसमज हे जे काही लोक पसरवण्याचा प्रयत्न करतात, महायुती किती सक्षम आहे आणि महायुतीच्या माध्यमातून आज राज्यामध्ये असलेलं सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या तिघांच्याही नेतृत्वाखाली महायुती भक्कम सक्षम पद्धतीने मागच्या कालावधीमध्ये काम करत आहे, विकास करत आहे आणि येणाऱ्या 2024च्या लोकसभेमध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये कार्यरत असलेली महायुती 45 पेक्षा जास्त जागेंवर आपले उमेदवार निवडून आणतील आणि 2024चा प्रधानमंत्री पदाचा जो निर्णय आहे तो देशाच्या जनतेने घेतलेलाच आहे, पण त्या निर्णयामध्ये नगर जिल्हा आणि महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा वाटा खासदारांच्या संख्येबळामध्ये राहील या संकल्पनेतून महायुती काम करते. तर उद्याच्या मेळाव्याच्या निमित्ताने आम्ही माननीय पालकमंत्री महोदयांनी त्याचं सभा बैठक घेतलेली आहे. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमच्या सगळ्या पत्रकार बांधवांना देखील विनंती आहे की आपण देखील उद्याच्या मेळाव्यासाठी यावं आणि उद्याच्या मेळाव्यात आल्यानंतर आपल्याला बाकीच्या भाषणांच्या माध्यमातून कसं महायुती मागच्या काही कालावधीमध्ये नगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काम केलंय, काही काही योजना शेतकऱ्यांच्या आणि नगर जिल्ह्याच्या विकासासाठी आपण आणल्या, या सगळ्यांच्या गोष्टीच्या बाबतीत माहिती आमचे सर्व महायुतीचे जे ज्येष्ठ नेते आहेत, <clears throat> ज्येष्ठ आमदार आहेत, हे सगळे येऊन त्या ठिकाणी आपल्याला माहिती देतील.